नमस्कार मंडळी, मस्त अशी कडकडती थंडी पडली आहे, त्यासोबत आपल्याला काहीतरी गरमागरम हवं आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे मस्त असं गरमागरम टमाटरचं soup. आणि हो मंडळी, ह्यामध्ये कोणतंही ॲडेड कलर नाही किंवा फ्लेवर नाही आणि कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड केलेलं नाही. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट recipe ला सुरुवात करूया. तर इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये तेल किंवा बटर काही न घालता डायरेक्ट टोमॅटो मस्त असे स्वच्छ धुवून कट करून घातलेले आहेत. सोबतच अर्ध बीट आणि अर्ध गाजर घातलेलं आहे. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, 1 काश्मीरी लाल मिरची, 1 तेजपत्ता आणि 2 ग्लास पाणी घालायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे मंडळी, काहीही अवघड नाही ह्यामध्ये. सोबतच आपण इथं टोमॅटोचा आंबटपणा कमी करण्यासाठी 1 चमचा साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि किंचित असे मी इथे म्हणजे अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहे, जेणेकरून त्याला तिखटपणा येईल. आता हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे 15 मिनटं मीडियम फ्लेमवर. 15 मिनटानंतर थोडेसे थंड झाल्यानंतर मंडळी तुम्ही बघू शकता मस्त असा टोमॅटो शिजून झालेला आहे. आता आपण हे एकदा मिक्स करून घेऊया आणि यातील जो तेजपत्ता आहे तो आपण काढून घ्यायचा आहे बाजूला, तो आपण ग्राइंड करायचा नाही, म्हणजेच मिक्सरमध्ये बारीक वाटायचा नाही. आता हे आपण सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता आत्ताच किती छान असा रंग आलेला आहे. टोमॅटो घेतानाच अगदी लाल रंगाचे घ्या, म्हणजे खूप छान असा रंग येतो सूपला. मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर अशा रीतीने आपण ते गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोच्या बिया किंवा साले असतील तर त्या अशा रीतीने निघून जातील. अशा रीतीने पळीच्या साहाय्याने ते गाळून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण आपलं गाळून झालेलं आहे पूर्णपणे. तर मंडळी तुम्ही बघू शकता थोडा थोडा चोथा दिसत आहे इथे टोमॅटोच्या साली, मिरची वगैरे सगळं. आता आपण पुन्हा ते soup त्याच कढईमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे आणि दाटसरही झालेला आहे, म्हणजेच आपल्याला कोणताही रंग किंवा कॉर्नफ्लॉवर घालायची गरज नाही. सोबतच इथे मी किंचित असं इथे मी मिक्स हर्ब घालत आहे, जेणेकरून खूप टोमॅटो सूपला खूप छान अशी चव येते. नसेल तर काही हरकत नाही, ऑप्शनल आहे. छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, मंद आचेवर उकळू द्यायचं आहे. बघू शकता मंडळी किती छान असा अप्रतिम soup झालेला आहे, कोणतेही कॉर्नफ्लॉवर किंवा रंग ॲड न करता. तर मंडळी खूप मस्त असं soup तयार झालेलं आहे. आणि त्याचसोबत इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे गार्निशिंगसाठी.
मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर तिन्ही ऑप्शनल आहेत, नाही घातले तरीसुद्धा काही हरकत नाही. तर मंडळी, तयार आहे आपले मस्त असे गरमागरम टोमॅटोचं soup. आणि हो मंडळी, कशी वाटली माझी ही recipe? तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन recipeचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन recipeसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, recipe simple आहे पण टेस्टी आहे.